स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क राज्य स्वराज्य मुंबईत आज एक महत्वाचा उपक्रम पार पडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नवीन नवी फौजदारी कायद्यांचं प्रदर्शन म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता भारतीय न्याय संहिता आणि भारतीय पुरावा कायदा यांचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं त्या कायद्यांच्या अंमलबजावणीपूर्वी नागरिकांत जनजागृती करण्याच्या उद्देशानं हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं अधिक माहितीसाठी पाहूया हा हाँ स्पेशल रिपोर्ट मुंबईत आयोजित या भव्य प्रदर्शनात तीन नवीन फौजदारी कायद्यांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे कायदे समाजात सुरक्षितता न्याय आणि पारदर्शकता यांना बळ देण्यासाठी तयार करण्यात आले त्यांनी सांगितलं की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ही शहरी नक्षलवाद आणि दहशतवादी प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्वाची पायरी ठरेल हा कायदा कोणत्याही विरोधकांना दडपण्यासाठी नव्हे तर समाजातील उग्रवाद रोखण्यासाठी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे कार्यक्रमात पुढे माहिती देण्यात आली की भारतीय न्यायसंहिता न्यायालयीन प्रक्रियेत तर नवीन तंत्रज्ञानाचा वापर सुनिश्चित करेल त्यामुळे न्यायदान प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक होणार आहे तर भारतीय पुरावा कायदा पुराव्यांचं संकलन तपासणी आणि सादरीकरण या प्रक्रियांना अधिक अचूक आणि एक समान बनवेल मुख्यमंत्री फडणवीस यांनी विश्वास व्यक्त केला आहे की या तीन कायद्यांच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र राज्य देशात अग्रेसर राहील प्रदर्शनात यासाठी विशेष माहिती स्टॉल्स उभारण्यात आले नागरिकांना या नवीन कायद्यांची सविस्तर माहिती तज्ज्ञांनी दिली सरकारच्या म्हणण्यानुसार या सुधारणांमुळे न्याय व्यवस्था अधिक सूक्ष्म जबाबदार आणि नागरिक केंद्रित होण्याची अपेक्षा आहे नवीन फौजदारी कायद्यांचा प्रभाव आणि अंमलबजावणी कशी होईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय महाराष्ट्रात याबाबतची जनजागृती मोहीम मात्र जोमानस सुरू आहे